नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे ना? दिवाळीनंतर आपली ही पहिल्यांदाच भेट. चला तर आपण या व्हिडिओद्वारे दिवाळीनंतरच्या अभ्यासक्रमामध्ये लसीचे नाव आणि लस कोणत्या वेळेवर दिली जाते याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे आपण करणार आहोत. तर मी Pramod Chintalwar आपलं स्वागत करतो आहे. तर बघा, लसीचे नाव आहे बी सी जी लस. बी सी जी लस ही बाळ जन्म झाल्यानंतर लगेच ही लस दिली जाते. त्यानंतर आहे O V P. O V P नावाची लस जी आहे ही बाळ जन्मल्या वेळेस आणि सहाव्या आठवड्यात, दहाव्या आठवड्यात आणि चौदाव्या आठवड्यात ही लस दिली जाते. त्यानंतर आहे D P T. D P T नावाची जी लस आहे ही बाळ जन्मल्यानंतर म्हणजेच सहाव्या आठवड्यात, दहाव्या आठवड्यात आणि चौदाव्या आठवड्यात ही लस दिली जाते. त्यानंतर आहे हेपॅटायटिस बी. हिपॅटायटिस बी या नावाची लस ही जन्मावेळी व डी पी टी बरोबर डी पी टी बरोबर ही दिली जाते. डी पी टी केव्हा दिली आपण? डी पी टी दिली सहाव्या, दहाव्या आणि चौदाव्या आठवड्यात. तर त्यामुळे हिपॅटायटिस बी ही जन्मावेळेस व सहाव्या, दहाव्या आणि चौदाव्या आठवड्यामध्ये दिली जाते. त्यानंतर आहे मिजल्स, एम एम आर ही नवव्या महिन्यापासून बाराव्या महिन्यामध्ये दिली जाते, नऊ ते बारा महिने. ठीक आहे. त्यानंतर टी टी जे लस असते ही असते दहा वर्ष व सोळा वर्षे यामध्ये दिली जाते. त्यानंतर booster booster D P T ही लस पाच वर्षामध्ये दिली जाते. अधिक माहिती आपण पुढील सेशनमध्ये पाहणार आहोत.
आपण बघूया लसीकरण म्हणजेच वॅक्सिनेशन. तर लसीकरण ही एक प्रक्रिया आहे ज्याद्वारे बालकांचे रोगांपासून संरक्षण केले जाते. लसीकरणामुळे बालकांचे क्षयरोग, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ आणि गोवर या सहा घातक आजारांपासून संरक्षण होतं. बालकांचे या आजारापासून संरक्षण करण्यासाठी पूर्णपणे लसीकरण केले गेले पाहिजे, अन्यथा तो आजाराने ग्रस्त असलेला मुलगा कायमचा अकम अपंग, कुपोषित किंवा त्याची मृत्यू देखील होऊ शकते. गर्भधारणेदरम्यान महिलेला धनुर्वात किंवा टी टीचे लसीकरण करून ध धनुर्वातापासून संरक्षण केले जाते. या रोगापासून संपूर्ण क्षण संरक्षणासाठी लसीकरण याचं वेळपत्र प्रत्येक बालकाला पूर्णपणे लसीकरण करणे आवश्यक आहे. बालकांचे लसीकरण करण्यासाठी निश्चित दिवस या धोरणाचा अवलंब केला गेला जातो. किरकोळ आजार, अपंग अपंगत्व किंवा कुपोषित बालकांसाठी लसीकरण करणं सुरक्षित आहे.
पल्स पोलिओ कार्यक्रमाअंतर्गत पाच वर्षेखालील सर्व बालकांना तोंडावाटे पोलिओचं लसीकरण दिलं जातं. तसंच लसीकरणाच्या सुविधा ह्या अंगणवाडी केंद्र, उपकेंद्र, प्राथमिक योग आरोग्य केंद्र इथे मो मोफत उपलब्ध होतात. तर लसीकरण चार्टमध्ये तुम्हाला लसी कुठली लस केव्हा द्यायची, कुठल्या वयात द्यायची, त्याचं काय प्रमाण असावं, कुठल्या मार्गे द्यावी आणि कुठल्या जागी द्यायची याबद्दल कळतं. तर हा चार्ट आहे ज्याच्यात सगळं डिटेलमध्ये दिलं आहे. तर आता गर्भवती महिलेला तीन डोस दिले जातात धनुर्वाताचे. तर ते पहिला डोस असतो, दुसरा डोस असतो आणि एक बूस्टर डोस डोस असतो. आता लक्षात ठेवण्यासारखे काय मुद्दे आहेत, तर वरील वेळपत्रानुसार बालकाला योग्य वेळी लसीकरण करावे. डी पी टी आणि पोलिओचे दोन डोस डोसमध्ये चार ते पाच महिन्यांचं अंतर असल्यास उर्वरित डोस मुलाला द्यावे आणखी उशीर झाल्यास पुन्हा सर्व लसींसाठी लसीकरण केले गेले पाहिजे. तर लसीकरण खूप महत्त्वाचे असते बाळ आणि आई दोघांसाठी.